नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. उन्हाळा म्हटलं की प्रत्येक स्त्रियांची लगबग उन्हाळी कामासाठी चालू झाली असेल. आज आपण अशीच कुरकुरीत अशी उन्हाळी काम रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. रेसिपी म्हटलं तर नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण जी उन्हाळी काम रेसिपी बनवणार आहोत ती घरातील अवेलेबल साहित्यामध्ये बनवणार आहोत. रवा हा प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असतोच. आज आपण अशीच रव्यापासून अगदी झटपट तयार होणारी, विना झंझट, न घालण्याचा त्रास न काढण्याचा त्रास अशी रेसिपी बनवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 कप बारीक रवा घालून घ्यायचा आहे. रवा वापरताना तुम्ही लहान वापरला किंवा मोठा वापरला तरीही चालेल. सोबतच यामध्ये 2 चमचे सुकलेल्या लाल मिरच्या आहेत, मोडून घालून घ्यायच्या किंवा चिली फ्लेक्स वापरली तरी चालेल. आता आपल्याला मिक्सरमध्ये हे एकसारखं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर याची अशा पद्धतीने पावडर तयार होते. आता आपल्याला हा बारीक केलेला रवा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. एक जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे, कढई किंवा पातेलं जे असेल ते घेऊन ठेवून घ्यायचं आणि त्यामध्ये बारीक केलेला रवा काढून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालण्याआधी हा रवा आपल्याला अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. आता यामध्ये ज्या कपाने रवा मापून घेतलाय त्याच कपाने पाणी घालून घ्यायचं आहे. 1 कप रव्यासाठी 2 कप पाणी आणि 2 कप रव्यासाठी 4 कप आपल्याला पाणी वापरून घ्यायचं आहे. म्हणजेच जेवढा रवा घेणार त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता हा रवा आपल्याला पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला कोणतीही गुठळी राहून द्यायची नाहीये. एकसारखा रवा पाण्यामध्ये एकजीव होईल इथपर्यंत हलवून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता संपूर्ण रवा मी अशा पद्धतीने पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी एक छोटा चमचा मीठ यासाठी वापरलेला आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे घातल्यामुळे हे papad चवीला खूप छान लागतात आणि याला रंगही खूप छान येतो. यासोबतच यामध्ये एक छोटा चमचा पापडखार घालून घ्यायचा आहे. 2 कप रव्यासाठी 1 चमचा पापडखार मी वापरलेला आहे. आता आपल्याला हे संपूर्ण मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण लाल मिरची वापरल्यामुळे आणि जिरं घातल्यामुळे या मिश्रणाला रंग खूप छान आलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून 10 मिनिट आपल्याला हे मिश्रण असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिट झालेले आहेत. झाकण उघडून पाहायचं, एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला ही कढई गॅसवरती गरम करायला ठेवायची आहे.
गॅस चालू करूयात आणि गॅसवरती ही कढई गरम करायला ठेवूयात. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि एकसारखं हलवत हे मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण जरी पातळ दिसत असलं तरी हे मिश्रण जसं शिजत जातं तसं तसं याचा घट्टसर गोळा व्हायला सुरुवात होते. यामध्ये वापरलेला रवा जसजसा शिजला जातो तसतसं पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि रवा घट्टसर व्हायला सुरुवात होते. यासाठी आपल्याला सतत एकसारखं हलवत राहायचं आहे. यामध्ये गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत. जसजसं यातील पाण्याचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होते तसतसं या मिश्रणाच्या गुठळ्याही व्हायला सुरुवात होतात. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आपल्याला यासाठीच एकसारखं चमच्याने किंवा उलथण्याने यातील गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि अगदी घट्टसर गोळा होईपर्यंत हलवत राहायचं आहे. ही संपूर्ण प्रोसेस करत असताना मी गॅस लहानच ठेवलेला आहे. लहान गॅस करूनच आपण हा रवा अशा पद्धतीने शिजवून घेणार आहोत. आता आपल्याला हा रवा एकसारखा हलवून घ्यायचा आहे. यातील संपूर्ण गुठळ्या मोडून घेतल्या की आपल्याला हा रवा कढईच्या मधोमध घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी घट्टसर याचा गोळा झालेला आहे. हा गोळा मी कढईच्या मधोमध घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून हा रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवल्यानंतर हा रवा आपल्याला साधारण 10 मिनिटांसाठी गॅस लहान करून शिजवून घ्यायचा आहे. 10 मिनिटांमध्ये हा रवा छान असा शिजला जातो आणि एकसारखा फुलूनही येतो. 10 मिनिट झालेले आहेत. झाकण उघडून पाहायचं. तुम्ही पाहू शकता या रव्याला वरून एक प्रकारची चकाकी यायला सुरुवात झालेली आहे. आता हा रवा आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला रवा शिजलेला आहे का ते पाहायचं असेल तर हाताला थोडं पाणी लावायचं आणि या रव्यावरती तो हात एकसारखा प्रेस करून पाहायचं. जर हाताला हे मिश्रण चिटकत नसेल तर समजायचं रवा आपला या रेसिपीसाठी तयार झालेला आहे. लगेच आपण गॅस बंद करायचा आणि हा घट्टसर झालेला गोळा आहे तो थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचा. तुम्ही हवं तर कढईमध्येच थंड केला तरीही चालेल. मी एका ताटामध्ये हे मिश्रण काढून घेणार आहे. ताटामध्ये मिश्रण काढण्याआधी ताटाला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. नंतरच हा आपल्याला रवा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तेल लावल्यामुळे हा रवा ताटाला अजिबात चिकटला जात नाही आणि थंड होण्यासाठी आपल्याला हे मिश्रण थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं आहे. मिश्रण थोडं थंड झालं की एक सपाट बुडाचा पेला किंवा वाटी घ्यायची आहे, त्या खालून थोडं तेल लावायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशा पद्धतीने हा रवा एकसारखा दाबून दाबून आपल्याला मळून घ्यायचा आहे. थोडा वेळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आणि रवा थोडा कोमट आहे तोपर्यंतच हाताने एकसारखा मळायला सुरुवात करायची. तुम्ही पाहू शकता अगदी लोण्यापेक्षाही मऊ लुसलुशीत असा हा गोळा तयार झालेला आहे. अजिबात हाताला हे मिश्रण चिकटलं जात नाहीये.
एकसारखा हा रवा मळून झालेला आहे. आता आपल्याला याचे लहान लहान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. ज्या आकाराचा तुम्हाला papad बनवायचा आहे त्या साईजचा तुम्ही गोळा बनवून घ्या आणि हातामध्ये अशा पद्धतीने फिरवत हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी झटपट हे गोळे तयार होतात आणि मिश्रण गरम आहे तोपर्यंतच तुम्ही हे गोळे बनवले आणि एका ताटामध्ये किंवा डब्यामध्ये बनवून ठेवले तरीही चालतील. तुम्हाला papad बनवताना खूप सोपे जातील. आता हे ताट आपण बाजूला ठेवून देऊयात आणि papad करायला सुरुवात करूयात. papad बनवण्यासाठी तुम्ही मशनीचा वापर केला तरीही चालेल. तुम्हाला मी हे papad किचन ओट्यावरती करून दाखवते. घरातच असलेली एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. या पिशवीला थोडं तेल लावून घ्यायचं. तेल हाताने पसरवून घ्यायचं आणि त्याच्यावरती तयार केलेली गोळी ठेवायची आणि वरून तेल लावलेला प्लास्टिकचा कागद ठेवायचा. एक सपाट ताट किंवा सपाट पातेलं घ्यायचं आहे, सपाट बुडाचं, आणि ते व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने यावरती प्रेस करून घ्यायचं आणि जेवढा आपल्याला जाड पातळ papad बनवायचं आहे तेवढं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. किंवा हे papad तुम्ही हाताने व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने जरी प्रेस करून बनवले तरीही चालतील. अगदी हे सोपे पडतात बनवताना, जास्त वेळ लागत नाही. आणि अशा पद्धतीने papad बनवून झाला की याची वरची कॅरीबॅग आपल्याला बाजूला करून घ्यायची आणि हा papad आपल्याला कपड्यावरती घालून घ्यायचा आहे. कपड्यावरती घाला किंवा प्लास्टिकच्या पिशवीवरती, साडीवरती घातला तरीही चालेल. हे papad मी लगेच उन्हामध्ये वाळत घालून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण papad बनवून घ्यायचे आहेत. मी अशाच पद्धतीने हे संपूर्ण papad बनवून घेतलेले आहेत. सुरुवातीचा एक दिवस तुम्ही हे papad फॅनखाली वाळवले तरी चालतील, पण 2 दिवस आपल्याला पुन्हा या पापडांना एकसारखं ऊन देऊन घ्यायचं आहे. ऊन दिलं तर हे papad वर्षभर चांगले टिकतील आणि अजिबात खराब होणार नाहीत. अशा पद्धतीने बघा मी papad पूर्णपणे सुकवून घेतलेले आहेत. सुकल्यानंतर हे papad अशा पद्धतीने दिसायला सुरुवात झालेली आहे. आता गॅसवरती तेल गरम करायला ठेवलंय. गरम तेलामध्ये हा papad मी तुम्हाला तळूनही दाखवते. तेलात टाकता क्षणी हा papad पाहू शकता छान असा फुलून आलेला आहे. एक बाजू भाजून झाली की दुसरी बाजू आपल्याला लगेच पलटवून घ्यायची आहे. लगेच आपला papad तळून तयार झालेला आहे. हे papad तळण्यासाठी तेल हे आपल्याला जास्त लागत नाही आणि हे papad विशेष म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीत. अगदी कुरकुरीत असे हे papad तयार होतात. अशाच पद्धतीने ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कशी झालेली आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा papad मी तेलातून बाजूला काढूनही दाखवते. याला खूप छान रंग आलेला आहे. यामध्ये लाल मिरची पावडर वापरल्यामुळेही हे papad चवीला खूप छान लागत आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. दिसताना तर हे papad खूपच सुरेख दिसत आहेत. चवीलाही तेवढेच असे छान लागणारे हे papad खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला आवाजावरून लक्षात येईलच. अगदी कुरकुरीत असे हे papad तळले गेलेले आहेत. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. कशी झाली ती कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.